नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Yamini Yashwant Jadhav, आमदार भायखळा विधानसभा. आज या भायखळा विधानसभेतल्या 209 या वॉर्ड क्रमांकाच्या आंबेवाडी, जरा आपला जरा कॅमेरा फिरव रे बेटा, किती छान परिसर आहे, वाटतच नाही आपण मुंबईमध्ये आहोत, गावी आल्यासारखं वाटतं, इतका छान परिसर आहे. या आंबेवाडी परिसरात आम्ही आलेलो आहोत. मारुतीच्या मंदिराच्या आवारामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थी, ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या बहिणी बनलेल्या आहेत, त्यांच्याशी गप्पा मारायला आपण आलेलो आहोत. ताई, तुझं नाव काय?
पूजा उमेश देवधर.
पूजा देवधर. फॉर्म भरला होता, पैसे आले?
हो, बरं. पहिल्याच माळीला आले.
पहिल्याच?
पहिलीच माळ होती ना.
ऐका, देवीची पहिली माळ होती ना, त्या पहिल्या माळेला ताईला पैसे आले. किती पैसे आले?
4,500.
4.5. किती आनंद झाला.
हो, भरपूर.
चेहरा घे बाबा, चेहरा चेहरा पहिला आला पाहिजे, साहेबांना कळलं पाहिजे बहिणी किती खुश आहेत. काय करणार त्या पैशाचं?
अजून तर मी गाडी नाही गेलीच नाही हे करायला, बघू आता.
काढलेच नाहीत भीतीने कोणी मागू नये म्हणून, पण आनंद झाला.
हा, तसं नाही, <laughs> तसं नाही. आनंद झाला भरपूर.
काय सांगाल मग आपल्या मुख्यमंत्री महोदयांना?
नाही, गेलं तरी भरपूर व्यवस्थित केलं म्हणजे महिलांसाठी.
हा हा
बरं आहे, मग असंच त्यांचं आपण सहकार्य करत राहू महिलांसाठी.
हा, पण तुम्ही त्यांना सहकार्य करणार ना?
हा, मी करणार ना. हा.
हा, बरोबर. ताई, तू भरले फॉर्म?
हो, भरले भरले.
किती पैसे आले?
4.5. 4.5
4,500 रुपये. 4,500.
4.5 आले.
साहेब, लोक आहेत ना, 4,500 आले ते खुशीने तो सांगतात, पण काय लाजतायत हो, सुंदर लाजतायत अगदी.
हो, आला. आले ना आता, पहिल्यांदाच आले म्हटल्यावर असणारच ना.
हो, काय वाटलं पैसे बँकेत आल्यानंतर?
खूप आनंद वाटला.
खूप आनंद झाला.
हो.
काय करणार?
काय करू, काय आपलं खर्च करू काहीतरी, सगळ्यांच्या आशीर्वादाने आले.
खर्च करू, पण लोकांसाठी खर्च नाही करायचा आहे.
स्वतःसाठी.
हा तुमच्या भावाचा आहेर आहे, तुम्हाला भावबीज आहे तुम्हाला, तर ते सगळे तुम्ही तुमच्या स्वतःसाठी खर्च करायचे.
आला दोन हप्ते पहिले आले आणि आता 50,000.
म्हणजे 4.5 आले की, मग 4.5 आले म्हणा की.
हा, आले, दोन हप्ते आले. हा हा, आले 4.5.
मग आता काय वाटतंय ते 4,500चं? काय काय आहे, पैसे आले मला कोणीतरी.
ते आपल्या हक्काचे आले ना ओवाळणी.
अरे वा, हक्काची ओवाळणी आली साहेब. आणि त्याचा उपयोग तुम्ही करणार.
हो, चांगलाच हो.
तुम्हाला वाटतंय ही योजना अशी सतत चालू राहावी?
हो,
अच्छा, बरं वाटतंय, आनंद झालाय, आनंद झाला.
बरं.
ताई, तुझं नाव काय?
प्रतीक्षा रावळ.
तू भरला होता फॉर्म, पैसे किती आले?
4.5.
बघा बघा, काय करणार आणि त्याचं
त्याचं शॉपिंग.
शॉपिंग जे करायचं ते करा, स्वतःला जे आवडेल ते करा. हे सगळे पैसे जे काय 1,500 दर महिन्याला येणार आहेत, ते साहेबांनी तुमची मदत, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण कराव्या, ज्या आपण कधीतरी दाबून ठेवतो. कधी कधी आपल्याला औषधं हवी असतात, पण आपण घरच्यांचा विचार करतो आणि आपली औषधं आणत नाही, तर ते औषधं तुम्ही त्याच्यातनं घ्या. कळलं? तुम्हाला ज्या लागेल त्याच्यातनं उपयोग करा. आजी,
माझे पैसे
आजी ऐक, तुझे पैसे पण येणार. बाबा तुम्ही 2 मिनिटं इकडे या, तुम्ही लांब नाही उभं राहायचं. तुमच्या दोघांसाठीची योजना सांगणार आहे. गव्हर्नमेंट सर्वंट तर नव्हतात ना?
नाही होतो गव्हर्नमेंट सर्व्हिस.
I I I, पण असावी गव्हर्नमेंट सर्वंटला, कारण त्याच्यात अट नाही आहे. 65 वर्ष वयाच्या, आजी तू 16 वर्षाची आहेस ना ग?
80 वर्ष, 90 वर्ष होईल ना आता.
हा, किती?
90.
पण 65 वर्षाच्या पुढच्यांनी वयोश्री योजना, तुम्ही तर टीचर आहात, त्यामुळे तुम्ही या सगळ्यांना ज्या ज्येष्ठ नागरिक आहेत 65च्या पुढचे त्यांचा फॉर्म भरा, वर्षाला 3000 येतील.
बरं. बास तेवढं बाजार मग.
हा,
तेवढं झाले.
एवढे बाद झाले.
बस झाले ना? बस झाले. ताई तुझं नाव?
प्रियंका प्रकाश शिंदे.
पैसे आले? मग घाबरत काय सांगते? अगं तू मुख्यमंत्री महोदयांची लाडकी बहीण आहे, मला पैसे आले अशी म्हण.
आले आले पैसे मला.
आले ना?
हा, पहिला महिना आले.
पहिल्या माळेला आले, सगळ्यांना पहिल्या माळेला पैसे आले, रक्षाबंधनच्या आधी आले.
हा, आले.
छान वाटतंय, छान वाटतंय.
वाव, छान वाटतंय.
काय करणार त्याचं?
घरात खर्च पाण्याला लागणार, थोडंफार आपल्या शॉपिंगला काहीतरी ठेवायचं पैसे.
शॉपिंग मात्र करा, तुमच्यासाठी मात्र खर्च करा.
हा हा.
ताई एक पुरुष वर्गाची मला प्रतिक्रिया घ्यायची आहे याच्या बाबतीत की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले, बरोबर आहे? काही योजना लाडक्या भावासाठी आहेत, त्या युवकांसाठी आहेत. तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल?
आणि ही जी योजना आता जी त्यांनी राबवली खरंच अतिशय सुंदर आहे.
हा,
म्हणजे आजपर्यंत असं वाटलं नव्हतं की असे फुकटचे 1500 रुपये येतील दर महिन्याला, पण पैसे कोण कोणाला देत नाही.
बरोबर
पण ही योजना खरोखर महिलांसाठी खूप अतिशय उपयुक्त आहे. काही खेडेगावात ज्या महिला आहेत त्यांना हे 1500 रुपये म्हणजे खूप 15,000 सारखे आहेत.
बरोबर आहे.
कारण इथे त्याचं जरी नाही कळलं तरी खेडेगावात त्याचं खूप महत्व आहे.
महत्व कळतं नाही काही, इथे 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 कळतं, इथे
कारण इथेही काही महिला अशा आहेत की त्यांना 1500 रुपये महिन्याला मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट आहे.
कारण कदाचित त्यांची परिस्थिती तेवढी नसेल, पण ही जी योजना राबवली ती अतिशय सुंदर आहे आणि ही योजना कायम राहावी.
बरोबर.
मुख्यमंत्र्यांना आमचं खूप खूप महिलांच्या वतीने आणि आमच्या पुरुष वर्गाच्या वतीने खूप त्यांना धन्यवाद आहे.
हुशार आहे.
आणि ही योजना अशीच कायम चालू राहावी आणि आम्ही सर्व महिला असू दे पण आम्ही पुरुष सुद्धा सदैव त्यांच्या पाठीशी आहे आणि सर्वांचा त्यांना आशीर्वाद आहे आणि पुन्हा मुख्यमंत्री व्हावे अशी देवाचरणी प्रार्थना करतो आणि 100% पुन्हा तेच मुख्यमंत्री होतील अशी आशा आहे.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. हे इतके मेहुणे तुम्ही जमा केलेत की हे सगळे मेहुणे तुमच्या बहिणींना 1500 रुपये दर महिन्याला पोचतात, त्यामुळे हे मेहुणेही खुश आहेत. या मेहुण्यांची सुद्धा साथ तुम्हाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबद्दल प्रत्येकाला काय वाटतं? ताई, तुझं नाव काय ताई?
जयश्री माने.
अगं बाय, नाव तुझं घ्यायला सांगितलं, नवऱ्याचं नाही. एवढी लाजते. जयश्री ताई, तू फॉर्म भरलाला?
नाही ना.
का?
बिपिन भाऊ बोलले एका घरामध्ये तीन नाही चालत.
अच्छा, मुलींनी भरला. मुली कुठे आहेत मग?
सांगितलं त्यांना.
राहू दे, तू बोल. मुलींना की दोन्ही मुलींच्या खात्यात पैसे आले?
आले.
दोन्ही मुलींच्या खात्यात हिच्या एका कधी आले?
2 तारखेला आले.
दोघींचे पण?
हा, दोघी.
7,000 रुपये डायरेक्ट आले. सात नाही, किती? 4.5, 9,000 रुपये डायरेक्ट आलेले आहेत. त्यामुळे या ताईसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. ताई, तुझ्या खात्यात पैसे आले?
हो, आले आले.
किती आले?
4.5.
4,500. काय वाटलं ते?
खूप आनंद झाला असं की हक्काचे पैसे आम्हाला भेटले म्हणून.
व्हेरी गुड ताई. आणखीन एक बहीण भावनिक झालेली आहे, डोळ्यात पाणी आलेलं आहे. साहेब, तुम्ही काय केलंय ना हे कदाचित तुम्हीही नाही समजू शकत. यांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला सांगतील की तुम्ही काय केलंय. ताई, नाही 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 नाही, हीच तर खऱ्या भावना असतात. खूप छान, खूप छान. कुठेही गरज लागली, यशवंत जाधव पण भाऊच आहेत, तेही तुमच्या पाठीशी उभे राहतील. सभेतल्या 209 या वॉर्डमध्ये मी आलेली आहे आणि संतोष मिशन आणि त्याला याला माठीवाला बिल्डिंग आम्ही बोलतो. त्या बिल्डिंग मधल्या साहेब आपल्या लाडक्या बहिणींना भेटायला आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या बाबतीत त्यांच्या काय भावना आहेत, कोणाला मिळालेत, कोणाचे अजून यायचेत, कोणाला ती भावना म्हणजे योजना होईल की नाही, काय म्हणजे नेमकं योजना जाहीर झाल्यानंतर काय काय वाटत होतं ते आपण या सगळ्यांशी बोलणार आहोत. ताई, तुझं नाव काय?
मीनाक्षी नारायण घोटे.
फॉर्म भरला होता, पैसे आले की मेसेज आलाय?
नाही. आलाय, अप्रोच आलाय.
मेसेज आला म्हणजे तुला अप्रूव्हचा मेसेज आला म्हणजे पैसे येणार. अच्छा, सुरुवातीला ज्यावेळेला ही योजना सुरू केली तेव्हा तुला काय वाटलं?
म्हणजे आनंदच झाला तसा.
पण भीती पण वाटत होती का?
नाही, भीती भीती नाही. कशाला भीती कशाची, काय करायची?
बरोबर आहे ना, म्हणजे साहेबांच्या शब्दावर विश्वास होता.
विश्वास.
असाच विश्वास ठेवा. अप्रूव्हचा मेसेज आहे, तुम्हाला येणारच पैसे. ताई, तुमचं नमस्कार. फॉर्म भरला होता, किती पैसे आले?
मला आले 4,500.
हा, मग चांगल्यानी सांगा की. अहो, यांना आपल्या खेळामध्ये पैठणी पण भेटली सेनेने केलेल्या.
पण भेटले. आभार आहोत आम्ही
आणि वा वा, पण का किती विश्वास वाढला शिंदे साहेबांवर?
विश्वास तर छानच आहे. जे कोणी केलं नाही ते त्यांनी केलं, त्याच्यामुळे मी समाधानी आहे.
अरे वा वा वा, छान छान. आशीर्वाद किती देणार त्यांना?
उत्तम, भरपूर उदंड.
नाही नाही नाही, मला एक सांगा, आशीर्वाद 25% देणार, 50% वा वा वा.
नाही, 100% देणार.
पुन्हा एकदा संतोष मिशन माटीवाला बिल्डिंगच्या सगळ्या रहिवाशांचे खूप धन्यवाद. मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या बहिणींचे खूप धन्यवाद. तुम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी झालात, ते तुमचे लाडके भाऊ झालेत का?
असे.
त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार का? महायुतीला काय हरकत नाही. तुम्ही सगळ्यांना शुभेच्छा. ज्यांचे अप्रूव्हचे मेसेज आले त्यांना पैसे येणार, 100% येणार. ज्यांना 4.5 आलेत त्यांची तर मार्गी नाही नाही चांदी कशी मार्गी लागलेत ते. आणि हे मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला पुस्तिका दिलेली आहे. याच्यामध्ये अनेक योजनांची माहिती आहे. ही तुमच्या घरोघरी दिली जाईल. आता इथे नका वाटू, हा घरोघरी दिली जाईल. तुमचं घरात तुमचं नाव, घरात घरच्यांचं, तुमचा फोन नंबर घेतला जाईल, कारण तो मुख्यमंत्री महोदयांना आम्हाला द्यायचा आहे. याच्यामध्ये योजना आहेत. तुमच्याकडे अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत, 65 वर्षाच्या पुढचे आहेत, त्यांच्यासाठी वयोश्री योजना आहे. ज्यांचं रेशन कार्ड येलो आहे त्यांना अन्नपूर्णा योजना आहे, जे 3 सिलेंडर वर्षाला फ्री मिळणार आहेत. तर या कोणाला कसा लाभ मिळेल तो मिळवून देण्याचा प्रयत्न करूया. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.